उद्दिष्ट गाठण्याकरता सणासुदीची खरेदी स्वदेशी वस्तूंची करावी असं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. छठपूजेला युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळावं यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करणार. महाराष्ट्रात आजही मुसळधार पाऊस, मुख्यमंत्र्यांनी घेतला पूरग्रस्त जिल्ह्यातल्या परिस्थितीचा आढावा. तमिळनाडूत काल झालेल्या चेंगराचेंगरीत मृतांची संख्या एकोणचाळीस आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे नवे अध्यक्ष मिथुन मन्हास. आगामी सणासुदीचा काळ स्वदेशी गोष्टींचा वापर साजरा करायचा संकल्प करावा असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. प्रधानमंत्र्यांनी आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमाच्या एकशे सव्वीसाव्या भागात देशवासियांशी संवाद साधला. आत्मनिर्भरतेचा मार्ग स्वदेशीतूनच पुढे जातो असं ते म्हणाले. जीएसटी सुधारणांमुळे बचत उत्सव साजरा होत असताना व्होकल फॉर लोकल हा आपला सर्वांचा खरेदीचा एक मंत्र बनला पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
जिसे देश के लोगों ने बनाया है वही घर ले जाएंगे। जिसमें देश के किसी नागरिक की मेहनत है उसी सामान का उपयोग करेंगे। जब हम ऐसा करते हैं तो हम सिर्फ कोई सामान नहीं खरीदते, हम किसी परिवार की उम्मीद घर लाते हैं, किसी कारीगर की मेहनत को सम्मान देते हैं, किसी युवा उद्यमी के सपनों को पंख देते हैं।
सण उत्सवांच्या निमित्तानं आपण करत असलेली स्वच्छता घरापुरती मर्यादित राहू नये, तर संपूर्ण परिसराची स्वच्छता देखील आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलं. या निमित्तानं त्यांनी दिवाळीसाठी शुभेच्छाही दिल्या. आजच्या दिवशीच हुतात्मा भगतसिंग आणि महान गायिका लता मंगेशकर यांची जयंती असल्याचं स्मरण करून देत त्यांनी या दोघांनाही अभिवादन केलं आणि त्यांच्या कार्याचा गौरव केला. भगतसिंगांचं व्यक्तिमत्व प्रत्येक भारतवासीयासाठी, विशेषतः देशातल्या युवा वर्गासाठी प्रेरणादायी आहे असं ते म्हणाले. लता मंगेशकर यांच्या गाण्यांमध्ये मानवी संवेदना सचेत करण्याची ताकद होती असं सांगून त्यांनी लता दिदींसोबतच्या आपल्या स्नेहपूर्ण नात्यालाही उजाळा दिला. नवरात्रोत्सवाचं औचित्य साधून प्रधानमंत्र्यांनी देशाच्या महिला शक्तीच्या सामर्थ्याचा गौरव केला. नौदलाच्या दीर्घ सागरी सफरीत सहभागी झालेल्या लेफ्टनंट कमांडर दिलना आणि लेफ्टनंट कमांडर रुपा यांच्याशी संवाद साधून त्यांच्या आव्हानात्मक सफरीचे अनुभव ऐकण्याची संधी त्यांनी श्रोत्यांना दिली. सण उत्सवांनी भारताची संस्कृती जिवंत ठेवली आहे असं ते म्हणाले. या अनुषंगानंच आज जागतिक सण बनलेल्या छठ पूजेच्या महापर्वाचा युनेस्कोच्या सांस्कृतिक वारसा यादीत समावेश व्हावा यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं त्यांनी सांगितलं. येत्या दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी यांची जयंती साजरी करताना खादीचं कोणतंही उत्पादन खरेदी करून अभिमानानं ते व्होकल फॉर लोकल या हॅशटॅगसोबत करावं असं आवाहन त्यांनी केलं. परंपरा आणि नवोन्मेषाच्या मिलाफातून देशभरात हातमाग क्षेत्रात सुरू असलेल्या अभिनव प्रयोगांच्या यशोगाथा आणि त्यातून निर्माण झालेल्या रोजगारांची माहिती त्यांनी दिली. या यशोगाथांमधून आपल्या परंपरांमध्ये उत्पन्नाची असंख्य साधनं दडलेली असल्याची प्रचिती येते असं ते म्हणाले.
यंदाच्या विजयादशमीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण होत असल्याचा उल्लेख करून त्यांनी संघाच्या स्थापनेपासूनच्या वाटचालीचा गौरव केला. देशाला वैचारिक गुलामगिरीतून मुक्त करायच्या उद्देशानं डॉक्टर हेडगेवार यांनी ही संघटना स्थापन केली. त्यानंतर गोळवळकर गुरुजी यांनी संघ स्वयंसेवकांमध्ये राष्ट्रासाठी समर्पण भावना जागृत केली, त्याग आणि सेवेचा मार्ग दाखवला. हीच भावना आणि शिस्त ही संघाची ताकद आहे. राष्ट्रप्रथम या भावनेनं संघ कार्यकर्ते काम करतात. कुठेही आलेल्या नैसर्गिक आपत्तीच्या काळात हे स्वयंसेवक तिथं पहिल्यांदा पोहोचतात, असं म्हणत त्यांनी स्वयंसेवकांना शुभेच्छा दिल्या. लोकप्रिय आसामी गायक जुबिन गर्ग आणि प्रसिद्ध कन्नड साहित्यिक एस एल भैरप्पा यांचं स्मरण करत प्रधानमंत्र्यांनी त्यांना श्रद्धांजलीही वाहिली. सेवा आणि सुशासन या मार्गदर्शक तत्वांनुसार वाटचाल करत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकार सतत कार्यरत आहे. सेवा पर्व या मालिकेत आज आपण प्रधानमंत्री जनधन योजनेविषयी जाणून घेणार आहोत.
गेल्या दशकभरात आर्थिक समावेशनाला केंद्र सरकारनं सर्वोच्च प्राधान्य दिलं आहे. दोन हजार चौदामध्ये सरकारनं प्रधानमंत्री जनधन योजनेला सुरुवात केली. बँक खाती उघडणं एवढाच याचा हेतू नव्हता, तर नागरिकांना सक्षम करण्यासाठी या योजनेची आखणी करण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जनधन योजनेविषयी सांगतात.
जनधन अकाउंट जब खोले गए ना, वो सिर्फ बैंक का अकाउंट था ऐसा नहीं है. उसे एक स्वाभिमान मिला था कि बैंक के दरवाजे मेरे लिए भी खुलते हैं, मैं भी बैंक के दरवाजे में जाकर के टेबल पे हाथ रख करके बात कर सकता हूं. ये विश्वास हमने जगाया है.
जनधन योजनेअंतर्गत देशभरात छप्पन्न कोटी बँक खाती उघडण्यात आली. आर्थिक समावेशनाचा हा जगातील सर्वात मोठा उपक्रम ठरला. आर्थिक समावेशनाचा हा जगातील सर्वात मोठा उपक्रम ठरला. वैशिष्ट्य म्हणजे बँक खात्यातील सदुसष्ट टक्के खाती ग्रामीण भागातील होती, तर छप्पन्न टक्के खाती ही महिलांची होती. जनधन योजनेने थेट लाभ हस्तांतरण योजनेचा पाया घातला, तसंच डिजिटल अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन दिलं. या योजनेमुळे कल्याणकारी योजनांमधल्या त्रुटी दूर होऊन साडेतीन लाख कोटी रुपयांची बचत झाली. विकासाचा वाटा प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था जनधन योजनेमुळे झाली असून समतामूलक आणि सक्षम भारताच्या निर्मितीसाठी हातभार लागला आहे.
वस्तू आणि सेवा कररचनेतले बदल गेल्या सोमवारपासून लागू झाले आहेत. हा बचत उत्सव असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करताना सांगितलं. या कर सुधारणांमुळे सर्वसामान्य नागरिकांवरचा अप्रत्यक्ष करांचा बोजा कमी होणार आहे. ऐकूया इलेक्ट्रॉनिक्स आणि ऑटोमोबाईल क्षेत्रातल्या बदलांच्या परिणामांबद्दल.
नव्या कररचनेनुसार एअर कंडिशनर, डिशवॉशर तसंच एलसीडी आणि एलईडी दूरचित्रवाणी संचावरील जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के झाला आहे. त्यामुळे ग्राहकांना या वस्तू परवडण्याजोग्या दरात उपलब्ध होणार असून देशातल्या इलेक्ट्रॉनिक क्षेत्राला चालना मिळणार आहे. नव्या कररचनेमध्ये छोट्या कार आणि दुचाकीवरील जीएसटी देखील कमी झाला आहे.
तीनशे पन्नास सीसी पर्यंतच्या दुचाकींवरील जीएसटी अठ्ठावीस टक्क्यांवरून अठरा टक्के झाला आहे. बाराशे सीसी खालील पेट्रोल कार तसंच पंधराशे सीसी खालील डिझेल कारवरील जीएसटीही अठरा टक्के करण्यात आला आहे. यामुळे सर्वसामान्यांना वाहन घेणं शक्य होणार असून याचा अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम होणार आहे. नागरिकांनी स्वदेशी वस्तू खरेदी करून लघु मध्यम उद्योग, देशांतर्गत उद्योग, स्थानिक कारागीर यांना प्रोत्साहन द्यावं असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MAHARASHTRAत आजही मुसळधार पाऊस होत असून अनेक ठिकाणी पूरस्थिती कायम आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सकाळी मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यांसह सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि पावसाच्या मदतकार्याच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला. मदत शिबिरांमध्ये भोजन, पाणी, आरोग्याच्या योग्य व्यवस्था राखायच्या आणि जनावरांसाठी चारा पुरवायच्या तसंच आर्थिक मदत वितरित करायच्या सूचना त्यांनी केल्या. यावेळी मुख्यमंत्री वार्ताहरांशी बोलताना म्हणाले,
आपण जे दोन हजार कोटी रुपये ऑलरेडी रिलीज केले आहेत त्याचं वाटप देखील सुरू केलेलं आहे. यासोबत ज्या ठिकाणी घरांच्या मध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांना तातडीचे दहा हजार रुपये देणं याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. ठिकठिकाणी लोकांना किट्स राशनच्या द्यायच्या याची सुरुवात झाली आहे. अन्नधान्य याची देखील सुरुवात आपण केलेली आहे.
पावसामुळे धरणाचे विसर्ग वाढवले जात असताना नागरिकांना आधीच सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यावर लक्ष केंद्रित करावं आणि सर्व अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष फील्डवर राहून काम करावं अशी सूचना त्यांनी केली. राजधानी MUMBAIसह अनेक ठिकाणी काल रात्रीपासून संततधार पाऊस होतोय. MUMBAI आणि शेजारी जिल्ह्यांना हवामान विभागानं उद्यापर्यंत रेड अलर्ट जारी केला आहे. तमिळनाडूत करूर इथं काल झालेल्या चेंगराचेंगरीतल्या मृतांची संख्या एकोणचाळीसवर पोहोचली. पन्नासपेक्षा जास्त जखमींवर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चित्रपट अभिनेता आणि राजकीय नेता विजय यांच्या पक्षानं ही सभा आयोजित केली होती. दरम्यान या घटनेची चौकशी करण्याची उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीश अरुणा जगदीसन यांच्या नेतृत्वाखाली आयोगाची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दुर्घटनेतल्या जीवितहानीबद्दल शोक व्यक्त केला आहे. बीसीसीआय अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या अध्यक्षपदी मिथुन मनहास यांची निवड झाली आहे. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली. मिथुन हे प्रथम श्रेणी क्रिकेटचे खेळाडू असून आयपीएलसाठी खेळणारे ते जम्मू काश्मीरमधले पहिले खेळाडू आहेत. बीसीसीआयच्या अध्यक्षपदासाठी मनहास यांची यांचा एकच अर्ज आल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली. रॉजर बिन्नी यांनी राजीनामा दिल्यानं हे पद रिक्त झालं होतं. आशिया क्रिकेट चषक स्पर्धेचा अंतिम सामना आज भारत आणि पाकिस्तान यांच्यात होईल. भारतीय वेळेनुसार रात्री आठ वाजता हा सामना सुरू होईल. या स्पर्धेच्या एक्केचाळीस वर्षांच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत पाकिस्तान यांच्यात अंतिम सामना होत आहे. आतापर्यंत या दोन संघांमध्ये टी ट्वेंटीचे पंधरा सामने झाले असून त्यात बारा वेळा भारतीय संघ विजयी ठरला आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. आत्मनिर्भरतेचं उद्दिष्ट गाठण्याकरता सणासुदीची खरेदी स्वदेशी वस्तूंची करावी असं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. छठपूजेला युनेस्कोच्या वारसा यादीत स्थान मिळावं यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करणार. MAHARASHTRAत आजही मुसळधार पाऊस, मुख्यमंत्र्यांनी घेतला पूरग्रस्त जिल्ह्यातल्या परिस्थितीचा आढावा. तमिळनाडूत काल झालेल्या चेंगराचेंगरीत मृतांची संख्या एकोणचाळीस आणि भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे नवे अध्यक्ष मिथुन मनहास. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
पाचशे पस्तीस हेक्टर क्षेत्राचं नुकसान. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त मिरज इथं एकाहत्तरावा श्री अंबाबाई नवरात्र संगीत.